तिसऱ्या फेरीत मिळालेली मते दोनशे बारा. पण बनकर किरण संपत. तिसऱ्या.
अ, ताई, काय सांगाल, पुन्हा एकदा तुम्ही आता नगरपालिकेवर निवडून आलात, एक अ, दादांची कमी तुम्ही भरून काढलीत, अ, त्यांचं स्वप्न पूर्ण केलं, ते जरी नसतील आता हयात तर काय आहे, सगळे आनंद साजरा करता तुम्ही, काय भावना आहे तुमच्या आज?
अं, सगळं आनंदच झालेला आहे. हे आपले शिरूर नगरीचे आमदार अ, कटके साहेबांच्या संधीचं मी सोनं करल. त्यांनी मला ही संधी दिलेली आहे. अ, नगर म, परत मी निवडून आलेले आहे नगर परिषदेत, परत मला काम करण्याची संधी दिली दिलेली आहे आणि इथलच्या प्रभागामधील लोकांनी मला भरभरून मतदान केलेलं आहे, म्हणून मी प्रथम त्यांचं आभार मानत आहेत. तसेच आमची लोकं यांनी पण खूप मोठी मोलाची साथ मला दिलेली आहे, त्यांचंही मी आभार मानत आहे. तसंच नगरपालिकेमध्ये आता मी जे निवडून जाईल आणि कटके साहेबांच्या नेतृत्वाखाली मी अ, काम करणार आहे. प्रभागाचे जे काही कामं आहेत ती मी करणार आहेत आणि त्यांनी मला दिलेल्या संधीचं मी नक्कीच सोनं करून त्यांना दाखवणार आहेत. आणि लोकांच्या पण जे काही अडीअडचणी कामं असतील ते पण मी परिपूर्णपणे अ, पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. लोकांनी मला भरभरून पुन्हा नगरसेवक बनवण्याची संधी दिलेली आहे, तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेल.
अ, दिनेशराव, खरं तर तुम्ही आमदार साहेबांसोबत घराच्या प्रत्येक दारात गेले तुम्ही, त्यांना उंबऱ्यापर्यंत नेलं आणि त्याचा हा विजय आहे का?
हो. हो. हो हो शंभर टक्के.
काय लोकांचं तुमच्या काय भावना आहे? त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की आम्हाला हे कमी आहे, ते कमी आहे, मग आता त्या पूर्ण होतील असं स्वप्न पूर्ण होईल.
आमचे उमेदवार निवडून आले ते करून द्यायची ताकद आमची आहे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कटके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश धारीवाल साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संगीता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.